कोरोना काळानंतर 2020 नंतर आम्ही आमचं शेजबाबुळगाव सोडून पंढरपूर येथे स्थायिक झालो. तिथे गेल्यानंतर शिक्षण, नोकरी आणि व्यवसायात गुंतून गेलो. त्यानंतर गावाकडच्या शेतीकडे बघणं झालं नाही. मग आमचा पुतण्या पुढं आला, हा मध्ये बसलेला हिरवा शर्ट घाला, म्हणला की मी शेत करतो, चार पैसे कमवू आपण. मग त्याच्या उल्हासाला आम्ही सहकार्य केलं आणि काम सुरू केलं. आणि मध्ये मध्ये असं सुट्टीच्या दिवशी आम्ही शेताकडे येतो आणि त्याला कामात मदत करतो आहे. हे बघा, आमचा बारका छोकरा बसला आहे तेजूच्या मांडीवर. तेजू कष्ट करून शाळा शिकतो आहे, वडिलाचं नाव रोशन करण्यासाठी धडपडतो आहे. मध्ये बसलेला पांडू स्वतः कष्ट करतो आहे, शेतीतून उत्पन्न घ्यायचा प्रयत्न करतो आहे. किती शिक्षण घेतलं तर शेतात राबावं लागतं, कारण नोकरीचं अवघड आहे. आणि नोकरी करत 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 जशा अडचणी येतात तसं शेतकऱ्याला अडचण येतात. त्यामुळे शेतीत कितीही कष्ट केलं, कोणतंही पीक घेतलं तर ते कायमस्वरूपी त्यात नफा मिळेल असं काही नाही. त्यामुळं वेगवेगळे पिकं घेऊन त्याचा प्रयत्न आहे की शेतीमध्ये काहीतरी उत्पन्न मिळावं, स्थिर स्थावर व्हावं. मग त्यानं सुरुवातीला तरकारी केलं, तरकारी करत करत ऊस लागण केली, केळी केली आणि आता तो शेवगा लागवडीकडे वळला आहे. ते शेवगा लागवडी करत असताना शेवग्यातून काहीतरी उत्पन्न चांगलं मिळेल आणि बाजाराचा भाव चांगला आहे या दृष्टीने तो प्रयत्न करतो आहे. आणि शेवग्याच्या मध्ये कांदा लागवड केली आणि कांद्याच्या बोधावरती शेवगा लागवड आता चालू आहे. हे आमची बायको त्याला मदत करते कामामध्ये, गवत काढायला लागली, गवत काढून खुरपण्याचा प्रयत्न करते जरा. मग गवत काढून काढून कामात मदत करून शेत स्वच्छ करण्याचा प्रयत्न त्यांचा आहे. तर त्यांना कुठल्याही प्रकारचे बळजबरीनं आम्ही आणलेलं नाही, त्यांचं स्वतःची इच्छा आहे आणि ते इच्छेमार्फत ते आले आणि कष्ट करतात. त्यांच्या सोबतीला आमचं पिल्लू मदत करतो आहे, कामात अडीअडचणी आणतो आहे, हो पाणी ओतायचं काम करतो, खोड्या करतो आहे. आणि मी असं बसलो आहे बांधावरती आणि त्यांच्याबद्दल माहिती सांगतो आहे. आता कसं आहे, थोडा पाऊस पडला की रानात गवताचं प्रमाण वाढतं आहे. ह्या कांद्याला गोल मारलं आणि गोलमुळं मोठं गवत हायचं राहिलं आणि बारकं जळलं बघा. तर हे कॅनपट वाढलं आहे, कॅनपटाची चादर ही कांद्याच्या भोवती दिसून येते आणि त्याच्यामध्येच आता आम्ही खड्डे खांदून शेवग्याची लागवड करतो आहे. एवढा पोरगा उठलाच बघा, आता शेवगा लावायला आला आहे. खड्डा खांदला आहे मस्तपैकी, त्या खड्ड्यात शेवगा लावतो आहे. आणि हा शेवगा आम्ही एक्सपोर्ट करण्याच्या बेतात आहोत. आता हे आमचा पहिला प्रयोग आहे आणि जैविक मार्फत आम्ही हा प्रयोग करणार आहे, कुठलंही रासायनिक ह्याला वापरणार नाही. आणि निटोबा काढून शेवगा लावायचा प्रयत्न चालू आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला लाईक करून, कमेंट करून, शेअर करून सांगा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत, थकलेल्या भागलेल्या शेतकऱ्यापर्यंत पाठवा, ज्यानं आयुष्यामध्ये उभारी घ्यावी. कोणतंही काम करताना हार न मानता आपलं ध्येय साध्य करावं आणि असं मी विनंती करतो. धन्यवाद.
घरनं फक्त चहा टोस्ट खाल्ले होते. आता 2 वाजले. घरी जाऊन जेवण करायला वेळ लागायला म्हणून तोपर्यंत म्हणून ऊस खाऊ. तेवढाच बुडत्या काडीचा आधार.
बंद करा. बंद केलं. बस, बंद करा.
ए कल्लो या.
इकडे.
बस करा. चलत नाही, बस करा.
थोडं थोडं का जरा.
काय हा? शेवगा लागला रे, माझीच माती लागायला ह्याला. असा असा लागायचा.
अतिशय कष्टाने परिश्रमपूर्वक माझ्या बायकोने ही दोन सारा खुरपून काढले. तर पुढं बघू नका, पुढं दुसऱ्या बाया आहेत. ह्याच्यातलं एक सारा हिनं काढलाय. बाजूला गवत आहे आणि ह्या सारा शिवत.